News one Maharashtra.
Majalgaon तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रामधील एक नामवंत व्यक्तिमत्व म्हणून महेश कुलकर्णी यांची ओळख निर्माण झालेली आहे. शिक्षण क्षेत्रामधील त्यांचे आजवरचे कार्य हे खरोखरच उत्कृष्ट आणि अविस्मरणीय असे आहे. त्यांच्या या विशेष कार्याची नोंद घेऊन त्यांना माजलगाव रोटरी क्लबकडून नेशन अवॉर्ड देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. आदर्श शिक्षक कसा असतो, त्यांचे कार्य कसे असते हे पाहायचे असेल तर या महेश कुलकर्णी यांच्याकडे पाहिले जाते. शिक्षण क्षेत्रासाठी त्यांनी स्वतःला पूर्णपणे वाहून घेतलेले आहे. आपली शाळा व आपले विद्यार्थी यांच्यासाठीच ते सदैव कार्यमग्न असतात. त्यांच्या मातोश्री देखील उच्च शिक्षित होत्या. यामुळे लहानपणापासूनच महेश कुलकर्णी यांना शिक्षणाची मोठी आवड लागलेली होती. वडिलांनीही त्यांना उत्तम संस्कार दिले व वेळोवेळी मार्गदर्शन केलेले आहे. महेश कुलकर्णी सरांच्या सौभाग्यवती देखील शिक्षिकाच आहेत. यामुळे घरामध्ये नेहमीच शैक्षणिक वातावरण असते. विद्यार्थी आणि पालक यांच्या ते आवडीचे शिक्षक झालेले आहेत. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची गोडी वाढवण्यासाठी ते उत्कृष्ट प्रकारे नवनवीन उपक्रम करत असतात. त्यांच्या या सर्व कामांची दखल घेऊन माजलगाव रोटरी क्लबने त्यांचा यावर्षी शिक्षक दिनाच्या निमित्ताने पुरस्कार देऊन त्यांचा मोठा सन्मान केलेला आहे. म्हणून या निमित्ताने आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
ताई, नाव सांगा.
हां, माझं नाव मीना महेश कुलकर्णी.
काय करता आपण?
अ, मी जिल्हा परिषद शिक्षिका म्हणून कार्यरत आहे.
ताई, तुमचे मिस्टर हे सुद्धा जिल्हा परिषद शिक्षक आहेत. दोघंही तुम्ही आयडियल टीचर्स आहात आणि तुमच्या मिस्टरांना नुकताच रोटरी क्लब ऑफ माजलगाव यांनी नेशन बिल्डर म्हणजेच आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे.
हो.
हा सन्मान फक्त त्यांचा नाही तर तुमचाही आहे, तुमच्या कुटुंबाचा आहे. तर या अशा या मंगलमय प्रसंगी काय वाटतं नेमकं, काय भावना आहेत नेमक्या?
हां, अ, हा खूप म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा आनंद आहे आणि अ, खरोखरच अ, माझे पती त्या डिझर्व करतात ह्या गोष्टीसाठी. अ, त्यांचं कार्य पण खूप उत्कृष्ट आहे. अ, त्यांनी आतापर्यंत म्हणजे केवळ अ, शैक्षणिकच नाही तर सामाजिक अ, कुठल्याही बाबतीत त्यांनी अ, म्हणजे सर्वांना असं अ, हे स सपोर्ट केलेला आहे. अ, त्यामुळं त्यांच्या कामाला अ, हा योग्य असा तो पुरस्कार त्यांना मिळालेला आहे आणि त्याबद्दल आम्ही खूप आन आनंदित आहोत सर्व कुटुंबीय. आणि विशेष म्हणजे आमच्या अ, सासू सासऱ्यांची सुद्धा अ, खूप साथ या गोष्टीसाठी लाभलेली आहे. त्यांनी पण अ, प्रेरणादायी आम्हाला घडवलेलं आहे. प्रे प्रेरक आमच्यासाठी आहेत ते.
नमस्कार, मी श्री महेश अच्युतराव कुलकर्णी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजथडी या ठिकाणी कार्यरत होतो. आता बदलीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोविंदवाडी या ठिकाणी कार्यरत झालेलो आहे. एकोणतीस अकरा दोन हजार एक ही माझी जिल्हा परिषद सेवेतील रुजू दिनांक असून मागील चोवीस वर्षाच्या काळामध्ये मी विविध प्रशिक्षणामधून एक तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर माझे जे P M E Vidya channel आहे त्या पी एम ई विद्या चॅनलवर चार व्हिडिओ पाठाचे प्रदर्शित झालेले आहेत. धन्यवाद.
बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहावं. हा भारत विश्वात शोभुनी राहावा असं वाटत असेल तर या भारतातील गुरुवर्यांचा, शिक्षकांचा सन्मान झालाच पाहिजे. कारण हे शिक्षक या देशाला एक नवी दिशा देणारे खरं तर घटक आहेत. ते नेशन बिल्डर आहेत, ते गाईड आहेत. मुळामध्ये शिक्षकाची व्याख्या काय आहे तर शिक्षक की जो शिस्तप्रिय आहे, जो कर्तव्यदक्ष आहे, जो क्षमाशील आहे, जो उत्तम कलाकार आहे, उत्तम लेखक आहे, जाणकार आहे, उत्तम कवी आहे. शिक्षकाला जेवढ्या काही चांगल्या उपाध्या द्याल त्या सगळ्या कमीच पडतील खरं तर, कारण तो सर्वोत्तम आहे. कारण आम्हा लेखी या ठिकाणी पैसा काहीच नाही, आईसपैस पण काही नाही. आम्हाला फक्त आणि फक्त खडू आणि फळा भेटला की आम्ही शिकवायला सुरू करतो. बऱ्याच ठिकाणी बघतो आपण की इमारत मोडकळीस आलेली असते, पण तरी सुद्धा गुरुजी डगमगत नाहीत. आणि त्यांचे शिष्यही म्हणतात फक्त पाठीवर हात ठेवून सर लढ म्हणा. अगदी नेहमीच आपल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर हात ठेवून लढ म्हणणारे आमचे गुरुवर्य महेशजी कुलकर्णी सर, ज्यांचा नुकताच रोटरी क्लब माजलगावच्या वतीने नेशन बिल्डर म्हणजेच आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान केला आहे. सर, खरं तर तुमचं खूप खूप कौतुक, अभिनंदन. काय वाटतं नेमकं की आत्ता रोटरी क्लबने नेशन बिल्डर आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान केला आहे, एक शिक्षक म्हणून, एक हाडाचे शिक्षक म्हणून काय वाटतंय आता?
खूप आनंद झालेला आहे की रोटरीसारख्या या संस्थेनं माझी कामाची दखल घेतली आणि पुरस्कार देऊन माझा जो आनंद आहे तो वाढवला आहे, माझ्या कामाचा हुरूप वाढवलेला आहे. त्यामुळं मी खूप म्हणजे आनंदी झालेलो आहे.
सर, निश्चितपणे मला असं वाटतं की आपण आपलं काम जर मनातून केलं तर धर्म काय आहे, तर आपल्या कर्मात धर्म आहे खरं तर, नाही का?
बरोबर.
काय सांगाल नेमकं की हा पुरस्कार जो आहे हा पुरस्कार आपण कोणाला समर्पित करू इच्छिता?
निश्चितपणे सर्वप्रथम माझे विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांनी जी साथ दिली आणि माझे कुटुंबीय, या दोघांना मी हा पुरस्कार समर्पित करू इच्छितो. कारण विद्यार्थी नसेल एक शिक्षक या नात्यानं, कारण सगळं काही विद्यार्थ्यावर अवलंबून आहे, त्यांचा जो प्रतिसाद आहे त्याच्यावर अवलंबून आहे, त्यांची साथ त्याच्यावर अवलंबून आहे. तर त्यांना मी हा पुरस्कार समर्पित.
तुमच्या अर्धांगिनी सौभाग्यवती मीनाताई, ज्या की उत्तम शिक्षिका आहेत आणि त्याचबरोबर तुमचे आई वडील ज्यांनी तुम्हाला चांगले संस्कार दिले.
हां.
खरं तर ज्या ज्या वेळेला आपण पुढं जातो त्या त्या वेळेला आपलं कुटुंब आपल्या पाठीशी असतं, असलं पाहिजे.
नाही. हो.
सर, एक विचार असं वाटतं की मागच्या अनेक वर्षापासून आपण अध्यापन करतायत, शिकवत आहेत, आहे की नाही, since nineteen ninety four.
हो. चो
Sir, काय सांगाल नेमकं की इतक्या वर्षाचा जो अनुभव आहे, जो प्रवास आहे, तो प्रवास काय नेमका?
हां, मागील चोवीस वर्षापासून मी ज्ञानदानाचं हे पवित्र काम करतो आणि या कामामध्ये माझ्या आईवडिलांनी मुळात जे संस्कार दिलेले आहेत की अगदी कमी गरजा ठेवून जास्तीत जास्त काम करण्याची जी जे वळण लावलेलं आहे लहानपणापासून, ते मला पदोपदी कामी येतं.
अच्छा, बरं बरं.
आणि त्यानंतर माझी पत्नी पत्नीनं देखील मला खूप मोलाची साथ दिली की कोणतेही हट्ट न धरता किंवा कोणत्याही कामामध्ये आज सुट्टीचा दिवस आहे, तुम्ही शाळेचं का काम करायला, अशा प्रकारे कोणतंही हट्ट न करता वेळोवेळी साथ दिली मग आणि कमी जास्तीला मार्गदर्शनसुद्धा केलं.
सर, शाळेमध्ये जेव्हा तुम्ही असता त्यावेळेला तुमचा रोल फार वेगळा असतो.
राईट.
तुम्ही विद्यार्थ्यांचे मित्र असता, गाईड असता, नाही का? आणि मग शिकवण्याची पद्धत कशी तुमची ती सांगा.
सर्वप्रथम की एक मी म्हणजे विद्यार्थ्यांचा आई, वडील, मित्र, गुरुजी आणि सगळं काही, कारण विद्यार्थ्यांना आपल्याशिवाय तिथं ग्रामीण भागात कुणीच नाही.
Yes,
आणि मग एक मी स्वतःला शिक्षक आणि त्याचबरोबर डॉक्टरही मानतो. कसं डॉक्टर मानतो तर मुलाला काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे, त्याची समस्या काय, याची जाणीव आधी निदान करण्यावर मी जास्त भर देतो. आणि प्रत्येक मूल वेगळं आहे, प्रत्येक मूल युनिक आहे, स्वतंत्र आहे, त्याच्या अडचणी वेगळ्या आहेत आणि त्याला वेगळं ट्रीटमेंट किंवा त्याला वेगळं ज्ञानदान देण्याची गरज आहे. या पद्धतीनं मी प्रत्येक वेळेस काम सुरू ठेवलं आणि निश्चितपणे मला असं जाणवलं की जे विद्यार्थी त्यांच्यामध्ये खूप मोठा बदल त्या ठिकाणी दिसून आलेला आहे.
I think that every child is a matter, everything is a matter.
Yes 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 yes
हां, म्हणजे प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे.
हां.
आणि तुम्ही शिक्षक म्हणून जेव्हा वर्गामध्ये असता त्यावेळेला प्रत्येक मुलाकडे तुम्ही अगदी वेगळ्या नजरेने बघता की हे मूल घडलं पाहिजे. मला असं वाटतं की पेशंटची नाडी चेक करून रोगाचं निदान करणारे डॉक्टर, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना काय येतं, काय येत नाही, कसं शिकवलं पाहिजे याचं सुद्धा आपल्याला निदान करता आलं पाहिजे.
Right right right. Right right.
आणि म्हणून शिक्षक हे डॉक्टर सुद्धा असतात.
Yes yes yes.
मला हे आज समजलं खरं तर, नाही का?
सर, ज्या वेळेला एखादा विद्यार्थी तुमच्या वर्गामध्ये जेव्हा रिस्पॉन्स देत नाही, प्रतिसाद देत नाही, तुम्ही तळमळीने शिकवता, प्रसंगी हसवता, पण तरी ते मूल रिस्पॉन्स देत नाही, मग अशा अशा लेकरांना प्रवाहात आणण्यासाठी, त्यांचं अवधान खेचण्यासाठी, त्यांचा त्यांचा अभ्यासामध्ये रस वाढवण्यासाठी एक शिक्षक म्हणून आजवर आपण काय काय केले?
हं. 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 हो. हो, हो. हं. सर्वप्रथम जो विद्यार्थ्याचं लक्ष नाही त्याचं पहिलं कारण असतं त्याच्या कौटुंबिक काहीतरी अडचणी आहेत.
येस.
एक म्हणजे काहीतरी मोठी समस्या आहे किंवा मग शारीरिक समस्या आहे. शारीरिक समस्या तर आपल्याला लक्षात येते, म्हणजे आपण त्याचं निरीक्षण करत असतो. मग मी त्याच्या मित्राकडून किंवा अवतीभोवती कुटुंबियाकडून ती माहिती घेतो की नेमकी काय समस्या आहे त्याला घरगुती, आणि त्या समस्येवर न त्याला न ओळख देता काम करतो.
वा.
आणि मग त्याची समस्या बऱ्यापैकी ज्यावेळेस कमी होईल त्यावेळेस त्याला मी आधार देतो की काय हरकत नाही, तुला ह्या अडचणीत मला सुद्धा आहेत, मी सुद्धा अशा अशा परिस्थितीतून आलो. एखाद्याची गरिबीची परिस्थिती आहे, घरामध्ये एखाद्या मुलगी आहे आणि त्याचे वडील रोज येऊन घरात भांडणं करतात आणि तिला ते बाहेर सांगा वाटत नाही ना, आपल्या समस्या कसे विद्यार्थी आपल्याला सांगतील. तर त्या पद्धतीनं मी त्यांच्यावर काम केलं. आणि मला एक सांगावंसं वाटतं की ज्याप्रमाणे जास्त विद्यार्थ्यांना शिकवणं अवघड वाटतं, कमी विद्यार्थ्यांना शिकवणं सुद्धा एक जिकरीचं काम आहे. आजच्या जिल्हा परिषद शाळामध्ये जे तळागाळातले विद्यार्थी राहिलेत, म्हणजे क्रीम निघून गेलेली आहे. म्हणजे साध्या ग्रामीण भाषेत सांगायचं झालं तर बागायती जमीन निघून गेलेली आहे आणि खडकाळ जमीन राहिलेली आणि त्या खडकाळ जमिनीवर आपल्याला उत्पन्न काढायचं.
सर, याच मुद्द्यावर आपण चर्चा करूया की तुम्ही आत्ता उल्लेख केला की बऱ्यापैकी क्रीम निघून गेले आता, पण मला एक विचारावं असं वाटतं की शिक्षक तर क्वालिफाईड आहेत, आहे की नाही?
होय. राईट. हम्म.
अगदी प्रत्येक गावात शाळा आहे जिल्हा परिषदेची.
हम्म.
तर मग आपण जर एक तुलना केली आपण किंवा खाजगी शाळा, इंग्लिश स्कूल आणि जिल्हा परिषद, तर इथं अगदी जिल्हा परिषद शिक्षक हे स्पर्धा परीक्षा उत्तम गुण घेऊन नाही का मेरिटने आलेले असतात, मग तरीही संख्या कमी होते, याचं कारण काय वाटतं?
हम्म. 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 हो, हो, हो. हो, हो.
आणि हे गेलेलं क्रीम परत आणखी जर म्हणजे गतवैभव आणखी आणायचं असेल तर काय करावं लागेल?
हां, खूप अ, चांगला प्रश्न विचारला सर तुम्ही, की जे अगोदर एक दहा वर्षापूर्वी जे वैभव होतं जिल्हा परिषद शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेतून मोठमोठे विद्यार्थी घडले, डॉक्टर, इंजिनियर, आमदार, खासदार, सर्व पातळीचे विद्यार्थी घडले. परंतु मागे मागील दहा वर्षापासून जे इंग्रजी माध्यमाचं जे आव्हान आलं, त्या आव्हानाला सामोरं जात असताना आम्ही थोडंसं कमी पडलो, हे पहिल्यांदा मान्यच करावं लागेल. आमचं प्रशासन कमी पडलो, आमची मेहनत कमी पडली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे वारंवार येणारे जे सरकारी उपक्रम आहेत, उपक्रमांचा जो भडीमार चालला आहे, त्या उपक्रमांच्या परिपूर्ती करण्यामध्ये शिक्षकांची जी एनर्जी, मेहनत आहे ती खर्च होत आहे आणि त्यामुळं क्रीम टिकवून ठेवण्यात आम्हाला यश मिळालं नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पालकांचं जे आज बाह्य अंगाला जे भुलत आहेत पालक, बाह्य स्वरूपाला, ते बाह्य स्वरूप आम्हाला तयार करता आलं नाही आणि त्यामुळं चांगले विद्यार्थी निघून गेले हे तर निश्चित मान्य करावं लागेल. आणि मग आजचे जे विद्यार्थी राहिले त्यातून क्रीम तयार करणं हे आम्हाला खूप जिकरीचं होत आहे. तरी देखील आमचे शिक्षक ती मेहनत करतात.
मला असं वाटतं की पालकांनी अगदी पारखून बघावं कारण एका मराठीत म्हणतात बघा की ऊस डोंगा परे रस नव्हे डोंगा.
राईट. Right right
शाळा शाळा किती मोठी आहे याही पेक्षा मध्ये काय चाललंय हे पहा फक्त, नाही का?
right right हां हां.
शाळा भलेही थोडी मोडकळीस आली असू द्या, पण आतले गुरुजी काय करतायत, त्यांचं टॅलेंट काय, त्यांची हुशारी काय, हे खूप महत्त्वाचं आहे. सर, निश्चितपणे आपल्यासारखे जिथं जिथं गुरुजी आहेत, सर आहेत, त्या शाळेमध्ये संख्या ही टिकून असते. खरं तर मला असं वाटतं की शाळेची संख्या वाढणे आणि कमी होणे हे गुणवत्तेवर अवलंबून असतं.
Yes yes. Right right.
ज्या ठिकाणी मेहनती हुशार शिक्षक आहेत, जे वेळ देतात, शाळा माझी आहे असं समजून शिकवतात, त्या शाळेमध्ये दिवसेंदिवस संख्या वाढताना दिसते. कारण बऱ्याच ठिकाणी पाहतो आम्ही की की जे काही क्लास वन ऑफिसर आहेत त्यांची मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांनी दाखल केलेली आहेत, नाही का?
Yes. हां. येस येस येस. हो हो.
इकडं आपण आष्टी आणि पाटोदा तालुका बघितला आपण तर बऱ्याच जिल्हा परिषद शाळा सर अशा आहेत, आदर्श शाळा आहेत त्या, की ज्या ठिकाणी ॲडमिशनसाठी अगदी पालकांच्या अगदी रांगा लागतात, तिथं विद्यार्थी वेटिंगवर असतात.
हो हो हो.
एकीकडे हेही चित्र आहे आणि दुसरीकडं बघितलं आपण तर दोन आणि तीन विद्यार्थी आहेत, हेही चित्र आहे.
हो. बरोबर.
तर एक विचारावंसं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये स्पर्धेमध्ये आपली शाळा टिकली पाहिजे, संख्या वाढली पाहिजे, यासाठी ॲज अ टीचर म्हणून आपली काय भूमिका असेल?
अ, निश्चितपणे सर की अ, सर्वप्रथम आता हे जे आपण एका बाह्यांग आणायचं नाही असं पहिल्यांदा म्हणजे मला वाटतं की आपला विद्यार्थी सूट बूट आणि ड्रेसमध्ये आयडेंटिटी कार्डसहित का येणार नाही, आलाच पाहिजे.
येस,
त्या इंग्रजी माध्यमाच्या तुलनेमध्ये आपण हे चालायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुणवत्तेला दुसरा पर्याय नाही. आणि ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जिथं आम्ही कमी पडतो जिल्हा परिषदचे, तिथं आता हे आम्ही सुरू केलेलं आहे. विद्यार्थ्यांचा ग्रुप बनवला आहे, पालकांना रोज अभ्यास देतो आम्ही, म्हणजे ग्रुपवर टाकतोय, म्हणजे पालक विचारू शकत नाही की तुम्ही काय केलं. आणि रोज पारदर्शीपणा ज्याला आपण म्हणतो थोडक्यात, पालकापर्यंत आपण आता माध्यम आहेत, हे व्हॉट्सअपचे माध्यम आहे किंवा त्यांच्याशी समक्ष चर्चा करून त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आणि त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचा. ज्यावेळेस पालकाचा विश्वास निर्माण होईल तेव्हा शंभर टक्के ते मुलं आपल्या बाहेर जाणार.
निश्चितच आपण जेव्हा काही ते चांगलं करतो त्यावेळेला चांगलं होतंच, कारण पेरणी चांगली झाली की उगवणी चांगली होते.
Right right.
Sir, हे झालं विद्यार्थ्यांचं. आम्हाला थोडक्यात सांगा की जसे तुम्ही विद्यार्थी घडवत घडव घडवले घडवत आहात आणि घडवणार आहात, आम्हाला ऐकायचं की आमचे महेश सर कसे घडले?
हां. हां, निश्चितपणे मी इयत्ता पहिलीला इथं श्री सिद्धेश्वर विद्यालय माजलगाव या ठिकाणी पहिलीमध्ये प्रवेश घेतला आणि मला सांगायला आनंद होईल की एखादा धडा त्यावेळेस कमी शिकवला जातो, परंतु संस्कारामध्ये मात्र कुठेही कमी पडलं नाही.
बर,
आणि त्या संस्कारामध्ये आम्ही घडत आलो. गरीब, श्रीमंत किंवा कोणत्या जातीचा असं काही मनामध्ये येतच नव्हतं. आणि त्यामुळं मेहनत, शिस्त आणि जिद्द या तिन्ही गोष्टी शालेय जीवनापासूनच अंगीकृत झाल्या. आणि आयतं न घेण्याची, म्हणजे अगदी एका रिकाम्या जागेत जर मी मुलांना सांगत असतो की कविते का पाठ आहे पहिल्या ओळीतला, पण एकच शब्द आठवत नाही आणि तो शब्द रिकाम्या जागेत आणायचा, आणि तो शब्द न आठवल्यामुळे एक मार्क गेल्यानंतरची जी काही खंत आहे ती खंत आम्हाला पुढच्या अभ्यासाला कामी आली.
हां. वा.
म्हणजे स्वतःच्या जीवावर किंवा स्वतःच्या पायावर राहण्याची जी प्रेरणा आहे पहिल्यापासून, ती शालेय जीवनापासून मिळाली. आणि मग नंतर बा डी एड मी या ठिकाणी जय भवानी अध्यापक विद्यालय गडी या ठिकाणी पूर्ण केलं आणि नोकरीमध्ये कार्यरत.
आयुष्यामध्ये काही महत्त्वपूर्ण पानं असतात, त्यात पहिलं पान तर आई, दुसरं वडील आणि तिसरी पत्नी.
हो. हो. हो.
तर यांची भूमिका तुमच्या आयुष्यात काय नेमकी?
अ, निश्चितपणे सर, आईने मला लहानपणापासूनच शैक्षणिक मार्गदर्शन खूप केलं. माझी आई शिकलेली होती, पूर्वीची बारावी पास होती, ती सुद्धा शिक्षिका होणार होती, पण काही कारणामुळे तिला होता आलं नाही. आणि वडिलांनी देखील मला खूप शिस्तीमध्ये शिस्तीचे धडे दिले. नुसतं शिक्षणच नाही तर बाहेरचा जो बाजारपेठ आहे किंवा हे बाहेरचे जे अनुभव आहेत जीवनाचे, हे सगळे त्यांनी मला दिले. आणि लग्नानंतर पत्नीनं देखील, पत्नीच्या सा नोकरीसाठी मला संघर्ष करावा लागला, पण त्या संघर्षातसुद्धा तिनं खूप मला साथ दिली. एक चांगले अनुभव तिनं मला शेअर केले आणि सतत प्रेरणा दिली. चांगल्या कामाची जी प्रेरणा आपण म्हणतो, ही प्रेर जी माझी पत्नी ज्याला आपण प्रेरक म्हणता येईल, ही प्रेरकाची भूमिका तिने निश्चितपणे निभावली.
वा. आई उच्च शिक्षित आहेत, शिकलेल्या आहेत बऱ्यापैकी.
हो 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 येस, हो हो नाही नाही हो
त्या काळामध्ये बारावी म्हणजे त्या सहजपणे शिक्षिका झाल्या असत्या. पण असो, परिस्थिती काय असते, बऱ्याच वेळा नियती काय सांगते हे पण खूप महत्त्वाचं असतं, नाही का?
हां हो हो हो
कारण नाही म्हणलं तरी शेवटी नियतीला जे मंजूर असतं तेच होतं खरं तर, करेक्ट.
हो
सर, आई, वडील आणि यानंतर तुमच्या पत्नी या सगळ्यांनी तुम्हाला उत्तम साथ दिली आणि एक तुम्हाला उत्तम चांगला माणूस होता आलं.
हं. हो
कारण पहिल्यांदा तुम्ही चांगले माणूस असलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग ते तुमचं जे काही पद असेल ते.
राईट राईट. हं.
सर, ज्यावेळेला पुरस्कार मिळतो त्यावेळेला कौतुक होतंच आणि खरं तर चांगल्या व्यक्तीला जेव्हा पुरस्कार मिळतो त्या त्याचं तर आणखी कौतुक होतं.
हो हो हो.
कारण माझं जे काही आत्तापर्यंत जे काही ऑब्झर्वेशन आहे, रोटरी क्लबने जे आजवर पुरस्कार दिलेले आहेत शिक्षकांना, ते अगदी उत्तम त्यांची कामगिरी पाहूनच दिलेत, नाही का?
हं. हां हां हो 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 हो.
अगदी तर दुजाभाव नाही खरं तर.
नाही नाही नाही, तुझ्या भाऊ कोणता आहे?
सर, काय सांगाल नेमकं आता पुढची प्लॅनिंग काय आहे तुमची, जबाबदारी काय वाटते आता?
अ, अ, जबाबदारी निश्चितपणे खूप मोठी वाढलेली आहे.
येस.
कारण या अगोदर मी तर काम करतच होतो, जे काम केलं तेच करत राहणार आहे. पण जी जिम्मेदारी आहे ती खूप वाढलेली. आणि आत्ताच काल माझी बदली देखील झाली तालुका अंतर्गत. आणि नवीन शाळेमध्ये त्या विद्यार्थ्यांना, म्हणजे आता मी एक आव्हान पेलायला शिकलो आहे, एक टार्गेट ठेवायचं समोर, एक उद्दिष्ट ठेवायचं, पुढील वेगवेगळे पुरस्कार मिळण्यासाठी नाही, तर विद्यार्थ्यांचे जे आशीर्वाद आहेत किंवा विद्यार्थ्यांचे जे समाधानाचे पुढील वेगवेगळे विद्यार्थ्यांचे पुरस्कार ज्याला आपण म्हणता येईल ते मिळवण्यासाठी काम करायचे.
अच्छा. वा.
मला असं वाटतं की मी कोण आहे तर भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. कारण मी भारतीय आहे आणि मी भारतीय आहे, मी शिक्षक आहे. आणि शिक्षक आहे असं म्हटल्यानंतर ज्या ज्या वेळा मी शाळेत जातो, वर्गामध्ये जातो, मी स्वतःला हरवून जातो, विसरून जातो, मला माझं सुद्धा भान राहत नाही. तर माझे विद्यार्थी त्यांना कसं येईल यासाठी माझा कस लागतो.
बरोबर.
कारण विद्यार्थ्यांना कसं येईल यासाठी जेव्हा शिक्षक कस लावतात त्यावेळेला विद्यार्थ्यांना गणितामधला कंस कळतो. <laughs> कारण काय असतं की विद्यार्थ्यांची भूमिका अशी असते की लसावी मसावी अभ्यासात नसावी, परंतु लसावी मसावी अभ्यासात असावी तर त्यासाठी शिक्षकांना सुद्धा या ठिकाणी खूप कष्ट घ्यावे लागतात, प्रयत्न करावे लागतात.
<laughs>
आणि आमचे महेशजी कुलकर्णी सर नेहमीच पहिल्यापासूनच विद्यार्थ्यांना आलं पाहिजे, त्यांचे ते मित्र बनतात, मार्गदर्शक बनतात आणि अगदी आनंददायी शिक्षण त्यांनी तयार केलेलं आहे, त्या ते वातावरण तयार केलेलं आहे आणि म्हणून त्यांचे आजवर अनेक विद्यार्थी घडले, घडत आहेत. सर, तुम्हाला पुढील प्रवासासाठी News One Maharashtra यांच्या लाख लाख शुभेच्छा. निश्चितच रोटरी क्लबने नेशन बिल्डर म्हणजेच आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केलेले सन्माननीय महेशजी कुलकर्णी सर यांच्या जीवन कार्यावर टाकला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटू या पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत रहा News One Maharashtra channel. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.
News one Maharashtra.